नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही आपल्या बागेत चाललेलो आहोत. तर इथे आम्ही काही सुरण लावलेले आहेत, तर ते सुरण आपण काढणार आहोत. चला तर मग आम्ही बागेत जाऊया सुरण काढायला. चला
चला तर इथे आम्ही काही सुरण लावलेले होते, ते आता आपण काढणार आहोत. तर ही पहा, ही हळद देखील आता आम्ही इथे लावलेली आहे. तर हळद देखील आता आपण याचा देखील व्हिडिओ करणार आहोत थोड्या दिवसांनी. तर हे पहा, हे जे सुरण आहेत हे आम्ही जूनमध्ये लावलेले आहेत. तर हे आता एवढे जास्त मोठे नाहीत, एवढे एवढे कांदे आहेत मध्यम आकाराचे. आणि दुसऱ्या ठिकाणी मात्र आम्ही दोन वर्षापूर्वी एक कंद लावला होता, तर तिथे आता मोठा सुरण झालेला असणार, तो पहिला काढूया. चला तर हे पहा, असं पावसाळा संपला की झाडं अशी वाळून जातात, पूर्ण सुकून जातात, म्हणजे मरतात ही झाडं. तर हे असं झाड वाळलं की आता खाली सुरण मात्र चांगला असतो. तर हे आता वाळल्यानंतर झाड आपण हे सुरण काढायचं आहे. त्याच्या शेजारी एक दुसरं झाड आहे, हे आम्ही जूनमध्ये लावलेलं आहे. तर ह्याचा कंद अगदी छोटा असणार आहे. तर आम्ही आता हे दोन्ही काढणार आहोत. तर हा जो आहे कंद हा छोटा आहे, कारण आम्ही हे जूनमध्ये लावलं होतं. तर बघूया आपण, आपल्याला भाजीसाठी पाहिजे आहे, त्यामुळे हा छोटा कंद मी आता लगेचच भाजी करणार आहे, मी कटलेट करणार आहे. हा पहा, हा जूनमध्ये लावलेला कंद एवढा झालेला आहे, म्हणजे अगदी छोटा आहे. आणि दोन वर्षानंतर तो अगदी मोठा होतो. तर आमचा एक कंद आम्हाला मोठा मिळालेला आहे सुरण, आणि हा एक छोटा मिळाला आहे. तर आता आपण ह्याचं भाजी करणार आहोत. हे पहा, याला आता कोंबसुद्धा फुटलेला आहे, एवढा छोटा असून ह्याला देखील कोंब फुटले आहेत. हा बघा, एक मोठा मिळाला, एक छोटा मिळाला. तर हे सगळे आता आम्ही आता धुवून घेतोय.
चला तर मग आपण आता आलेलो आहोत आमच्या किचनमध्ये. बागेतून आपण सुरण काढले, एक मोठा काढला, एक छोटा काढला. तर ते सुरण घेऊन आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. तर आपण आता सुरणाची भाजी तर सगळ्यांना आवडते.
तर हा पहा, छोटा जो सुरण आपण काढला होता जमिनीतून तो आता आपण घेतलेला आहे. त्याला असा हा कोंब फुटलेला आहे, तर हा कोंब आता टाकणार नाही आपण, हा आपण बाजूला ठेवणार आहोत आणि तो सुद्धा आपण आता जमिनीत लावणार आहोत. अशा प्रकारे आपण आता हे कापून घेऊया. आणि हा जो <clears throat> हा पहा, वा काय सुंदर पांढरा आहे बघा आतमध्ये. हा जो गोल कोंब आहे हा देखील आपण लावायचा आहे. तर साईड साईडने मी हे असे तुकडे करणार आहे आणि मधला भाग तो तसाच ठेवणार आहे, तो पुन्हा आम्ही जमिनीमध्ये लावणार आहोत. हां हां हा बघा, हा भागसुद्धा आम्ही आता जमिनीत लावणार आहोत. चला आता आपण ह्या सगळ्या साली याच्या काढून घेऊया. अगदी कोवळा कोवळा सुरण आहे, त्यामुळे पटपट अगदी साली त्याच्या निघतायत. तर मोठा सुरण मी तसाच ठेवला आहे आणि छोटा म्हटलं आपण कटलेटसाठी वापरूया. हा किती पण दिवस राहतो सुरण. चला आता साली आपण काढून घेतलेल्या आहेत आणि आता स्वच्छ धुवून घेऊया. या सुरणाच्या साली असतात ना, तर ह्या देखील आपण लावायच्या असतात, त्यालासुद्धा झाड येतं. तर हे बघा, हे कुकरमध्ये मी घातल्या सगळे धुवून, ते आता फोडी केल्या सुरणाच्या. आणि त्यामध्ये आपण आता हे लिंबू पिळायचं आहे, का हलकीशी जरी खाज असली तरी या आंबटपणामुळे ती निघून जाते. तर असं एक लिंबू मी हे पिळून कुकरमध्ये सुरणाच्या सालीवर घातलेलं आहे. तर आपण आता ह्याला दोन शिट्या फक्त द्यायच्या आहेत. कुकरला थोडंसं मीठ घालायचं आहे.
मीठ आणि लिंबू पिळल्यामुळे त्याला थोडासा जर त्याला थोडी जरी खाज असेल तरी ती निघून जाईल. पांढरा जो सुरण असतो चांगला असतो, त्याला खाज कमी असते, त्यामुळे कधीही पांढरा सुरण घ्यायचा घेताना. काळा सुरणाला थोडी खाज जास्त असते. तर आपण कुकरला दोन शिट्या देणार आहोत. हे बघा, दोन शिट्या दिल्यानंतर असा मऊ हा शिजलेला आहे. तर आपण आता हा थोडा मॅश करून घेऊया मॅशरने. त्यानंतर मी हे त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, एक चमचा जिरा पावडर घातलेली आहे वन टीस्पून, एक छोटा चमचा धने पावडर घातलेली आहे, हे चाट मसाला घातलेला आहे एक छोटा चमचा, आणि हे दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला बाइंडिंग चांगलं मिळेल. आणि हे दोन चमचे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी साहित्य आहे आणि अगदी घरचं साहित्य आहे, वेगळं काही आणायचं नाही आपल्याला. आणि हे थोडंसं मी सैंधव मीठ घातलेलं आहे, साधारण एक अर्धा चमचा छोटा. आणि आता चवीनुसार हे पांढरं मीठ अगदी कमी घालायचं आहे. तर असं हे अजिबात आपण पाणी घातलं नाही आहे. आणि हे दोन चमचे मी चिंचेचा कोळ घातलेला आहे, त्यामुळे छान एक आंबट अशी चाटसारखी त्याला चव येईल. आणि असं हे पीठ मी बिना पाणी घालता मळलेलं आहे. आणि हा चिवडा आहे मक्याचा, याला कॉर्नफ्लेक्स देखील म्हणतात. तर हा घेतलेला आहे कॉर्नफ्लेक्स मी, म्हणजे मक्याचा चिवडा घरामध्ये होता तो घेतला आहे. आणि तो जरा मिक्सरला मी असा सरसरीत वाटला आहे, अगदी पावडर नाही करायची, त्याच्यामुळे कटलेटला छान कुरकुरीतपणा येतो.
आणि याच्यामध्ये आपण ते आता कटलेट्स घोळवणार आहोत. तर तुमच्याकडे जर हे कॉर्नफ्लेक्स नसतील तर तुम्ही रवा जो असतो अगदी बारीक आपल्याकडे तो लावला दे तरी देखील चालू शकतो. तर आता हे कटलेट्स जे माझ्याकडे हा साचा आहे कटलेटचा, तर त्यामध्ये मी आता हे जरा सुंदर दिसण्यासाठी असे साच्यामध्ये बनवते आहे. तुम्ही हाताने गोलाकारसुद्धा बनवू शकता, पण असं जरा ॲट्रॅक्टिव्ह असले मुलांना जरा खायला बरं वाटतं, त्यामुळे मुलं आवडीने खातात आणि दिसायलाही सुंदर दिसतं. त्यामुळे मी थोडं हे साच्यामध्ये बनवते आहे. साचा नसेल तर तुम्ही गोलाकार आकार देऊन हाताने देखील बनवू शकता. असं छान त्याला असं दाबून घेतलेलं आहे, वरून थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे, साच्याला सुद्धा तेलाचा हात लावायचा आहे. हे पहा किती सुंदर असं ते साच्यामध्ये त्याचा आकार आलेला आहे. आणि आपण तो आता असे सगळे आपण करून घेणार आहोत. आणि हे साच्यामध्ये साच्यातले हे कटलेट्स सगळे तयार करून ठेवायचे आहे. तुम्ही जर पाहुणे वगैरे कोण येणार असतील घरी तर हे सगळे कटलेट असे करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचे. त्यानंतर आयत्या वेळी तुम्ही हे शॅलो फ्राय करू शकता. हे बघा, आता हे असे साच्यातून काढून झाल्यानंतर असे कॉर्नफ्लेक्सचा जो आपण चुरा केला होता त्यामध्ये आपण हे घोळवायचे आहेत. तुम्ही रव्यामध्ये सुद्धा घोळवू शकता. त्यामुळे छान त्याला बाहेरून हे कुरकुरीत होतात आणि आतून असे मऊ असतात. कॉर्नफ्लेक्समुळे बाहेरून त्यांना असा कुरकुरीतपणा असतो, त्यामुळे ते चवीला खूप छान लागतात आणि आतमध्ये मऊ असतात. पुन्हा एकदा आपण साचा साच्याला तेल लावून घेऊया.
अप्रतिम आहे. जे अगदी सुरण ज्या व्यक्तीला आवडत नाही त्याने जर हे कटलेट्स खाल्ले तर ते नेहमीच कटलेट्स करून खाणार, एवढे हे चवीला अप्रतिम लागतात. अशा प्रकारे वरून देखील थोडंसं तेल लावायचं आहे आणि असे सगळे आपण करून घेणार आहोत. तुम्ही देखील हे करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी तुम्ही हे शॅलो फ्राय करू शकता आणि डीप फ्राय मी करणार नाही अजिबात. पहा किती सुरेख दिसत आहेत. मुलं तर खुश होणार, मुलंच काय सगळेच खुश होणार, कुणालाच ओळखता येणार नाहीत की हे सुरणाचे कटलेट आपण केले म्हणून. आणि साहित्य तर तुम्ही बघितलेलं आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये केलेले आहे. दोन चमचे बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि बाकीचे सगळे छोटे छोटे मसाले घातलेले आहेत कमीत कमी. वा, काय सुंदर कटलेट्स आपले दिसायला लागलेत पहा. आता आपण हे सगळे कटलेट्स तळायला घ्यायचे आहेत. तर तेल देखील आपण अगदी कमीत कमी वापरलेलं आहे. अगदी दोन चमचे तेल घातलेलं आहे सुरुवातीला, नंतर देखील एखादा लागलं जरूरत तर घालणार आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण शालो फ्राय करतो आहोत. डीप फ्राय तर करणार नाहीच आहे. डीप फ्राय केल्यावर तर चांगलेच लागतील, पण नाही करायचे, उगाच अतिरिक्त तेल आपल्या पोटात जातं. त्यामुळे अगदी कमीत कमी तेलामध्ये एवढे सुंदर चविष्ट होतात ना, तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही मग सारखं सुरण घेणार आणि हा सुरण तुम्ही हे कटलेट्स करून खाणार. मुळात सुरण हा पौष्टिक आहे आणि औषधी आहे. मूळ व्याधीवर तर हा सुरण एक नंबर आहे. त्यामुळे सुरण हा खाल्लाच पाहिजे घरात प्रत्येकाने. हे पहा कटलेट्स काय सुंदर दिसत आहेत, वा वा. रंग पहा. एक दोन तीन मिनटं फक्त असं ठेवायचं, नंतर लगेच ते पलटायचे आहेत. अगदी मंद गॅसवर आपण ते भाजायचे आहेत. तेल पहा, तुम्ही पाहू शकता तेल अगदी कमीत कमी तेल मी वापरलेलं आहे आणि तरी देखील ते एवढे चविष्ट होणार आहेत. बघायलाच एवढे सुरेख वाटतायत ना, अगदी कुणाला कळतच नाही. खाल्ल्या खाताना त्यांना आपण विचारायचं कसले काय कसले कटलेट होते ओळखा, तर तुम्हाला जास्तीत जास्त बटाट्याचे म्हणून सांगतील. सुरणाचे कुणालाच ओळखता येत नाही. वा वा, अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे पहा, मस्त. आता हे सगळे कटलेट्स आपण असे काढून घ्यायचे आहेत टिश्यू पेपरवर. तुम्ही थोडेसे असे अर्धवट फ्राय देखील करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी तुम्ही चांगले फ्राय करू शकता. पाहिलात ना की झटपट रेसिपी आहे, काहीच साहित्य त्याला लागले नाही, फक्त आपण मेन सुरणच घेतलेलं आहे. यामध्ये काही जण बटाटा वापरतात, अजून काही वापरतात, पण मी फक्त सुरण आणि सुरणच घेतलेलं आहे. याच्यामध्ये बटाटा देखील मिक्स केला नाही आहे. अप्रतिम होतात, औषधी गुणधर्माचा सुरण आपल्या पोटामध्ये जातो. त्यामुळे प्रत्येकाने हा सुरणाचे कटलेट नक्की घरी करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडतील याची खात्री आहे.
बघा आपले कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आपण पाहू शकता काय सुंदर रंग आलाय बघा. अतिशय सुंदर असे कटलेट आपले तयार झालेले आहेत आणि बाहेरून अगदी असे क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून असे मऊ आहेत. तर तुम्ही पाहिलात किती सुंदर आपले कटलेट झाले आणि पटपट होतात अगदी. तर सुरण हा अगदी औषधी गुणधर्माचा आहे, आपण तो सर्वांनाच त्याची भाजी आवडत नाही. तर जर अशा पद्धतीने तुम्ही जर सुरणाचे कटलेट केलात तर सर्वांनाच ही भाजी आवडेल आणि सुरण सगळेजण घरामध्ये खातील. तर जी लहान मुलं असतात ते सुरणाची भाजी सहसा खात नाहीत आणि वयोवृद्ध जी माणसं असतात त्यांना सुरणाची भाजी सहसा चावता येत नाही पटकन. तर त्यामुळे जर अशा पद्धतीने तुम्ही जर हे कटलेट बनवलात तर एवढे चविष्ट लागतात ना, लहान मुलं तर खाणारच, शिवाय जी वयोवृद्ध माणसं खात आहेत त्यांनासुद्धा खाण्यासाठी ही उपयोगी होईल. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.